नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. आज 10 मार्च 2024, परवाच म्हणजे 8 मार्च अर्थात महिला दिन संपूर्ण देशात मोठ्या धामधुमीत साजरा केला गेला. अनेक मान्यवर कर्तृत्ववान महिलांचा सत्कार झाला. TV channel, WhatsApp, Facebook, Twitter, Instagram अशा अनेक सोशल मीडियावर दिवसभर महिला दिनाचे गोडवे गायले जात होते. वर्तमानपत्रात प्रत्येक पानावर यशस्वी कर्तबगार महिलांचे फोटो छापून आले होते. Kavita Raut हे नाव देखील संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. नाशिक जिल्ह्यातील सावरपाडा या आदिवासी कुटुंबातील Kavita Raut ही एक आंतरराष्ट्रीय धावपटू आहे. सावरपाडा एक्सप्रेस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या कविता राऊतने अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपल्या देशाचा तिरंगा अभिमानाने फडकवलाय. पण आज आपण ज्या कविता राऊत बद्दल बोलणार आहोत ती कविता वेगळी आहे आणि आज तिच्याबद्दल लोकांना माहिती आहे, कारण ही Kavita Raut या जगात नाहीये. तिच्या जमतेम 3 आठवड्याच्या बाळाला सोडून ती हे जग सोडून गेली. कसा झाला तिचा मृत्यू? कोण आहे तिच्या मृत्यूला जबाबदार? नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा गावाजवळील बर्डेपाडा या दुर्गम पाड्यावर Kavita Raut राहत होती. 15 फेब्रुवारी रोजी प्रसूती कळा सुरू झाल्यावर तिचा नवरा मदन राऊत पिंपळखुटा इथल्या प्राथमिक रुग्णालयात तिला घेऊन गेला. रात्रीच्या 8-8:30चा सुमार होता. प्राथमिक आरोग्य केंद्रात नेहमीप्रमाणेच डॉक्टर नव्हते. तिथल्या नर्सने कविताला तपासून तिच्या नवऱ्याला तिला मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात न्यायला सांगितलं. पिंपळखुटा ते मोलगी 17 किलोमीटरचं अंतर आहे. कविताच्या कळा थांबत नव्हत्या. प्राथमिक केंद्राच्या ॲम्ब्युलन्समधून 0.75 तासात हॉस्पिटलला पोहोचू, थोडा धीर धर अशी कविताची समजूत काढून मदन तिच्या शेजारी बसला होता. ॲम्ब्युलन्स भरधाव वेगाने मोलगीच्या दिशेने धावू लागली. वाटेत एक छोटा घाट आहे. ॲम्ब्युलन्स एका वळणावर चढणीला बंद पडली. ड्रायव्हरने गाडी सुरू करण्याचे खूप प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. कविताच्या प्रसूती कळा वाढतच होत्या. अखेर कविताने त्या बंद पडलेल्या ॲम्ब्युलन्समध्ये बाळाला जन्म दिला. पण कविताची तब्येत आणखी बिघडली. त्याचवेळी मोलगी येथून दुसरी ॲम्ब्युलन्स आली आणि कविताला मोलगी इथल्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. पण कविताच्या मागचं दुष्टचक्र काही थांबलं नव्हतं. तिथेच कवितावर उपचार करणं शक्य नसल्याचं कारण देत तिला पुन्हा सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार इथे पाठवण्यात आलं. मोलगी ते सिव्हिल हॉस्पिटल हे अंतर जवळजवळ 75 किलोमीटर आहे. तिथल्या रस्त्यांची अवस्था पाहता किमान 3 तास तरी लागणार होते. कविताची बिघडत चाललेली तब्येत पाहून हताश झालेला मदन त्या इवल्याशा जीवाला छातीशी धरून ॲम्ब्युलन्समध्ये बसला. कविताला धीर देता देता आता त्याचा धीर सुद्धा सुटत चालला होता आणि अखेर तो काळा क्षण आला. गेले 3 तास मृत्यूशी झुंज देता देता थकून गेलेली कविता अखेर हरली. आपल्या तान्ह्या बाळाला छातीशी न लावताच ती सगळ्यांना कायमची सोडून गेली. एक जिवंत गरोदर बाई एक जीव जन्माला घालून पांढऱ्या चादरीमध्ये लपेटून परत घरी आली.
काय दोष होता कविताचा? काय दोष होता त्या इवल्याशा जीवाचा? कोण आहे कविताच्या मृत्यूला जबाबदार? पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर कधीच वेळेवर हजर नसतात. तिथली नादुरुस्त ॲम्ब्युलन्स का सुस्तावलेलं प्रशासन? अधिक चौकशी केल्यावर अशी माहिती मिळाली की प्राथमिक आरोग्य केंद्राला देण्यात आलेली ॲम्ब्युलन्स सरकारकडून दुरुस्ती खर्च न मिळाल्याने गेले 6 महिने बंद आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात नियमित डॉक्टरच येत नाहीयेत. पिंपळखुटा ते मोलगी पर्यंतचा रस्ता अतिशय वाईट अवस्थेत आहे. कसे बसे ग्रामीण रुग्णालयात पोचलो तरी तिथे पुन्हा तेच चित्र आहे. डॉक्टर नाहीत, इमर्जन्सीमध्ये वापरायची साधन सामुग्री नाही. मग पुन्हा सिव्हिल हॉस्पिटलची वारी करायची. या सगळ्यात पेशंट वाचला तर त्याचं नशीब. वर्षानुवर्ष हे असंच होत आहे. यापूर्वी पण अशा अनेक जणींनी प्रसूती दरम्यान जीव गमावलेला असणार. एखाद्या सर्पदंशाचा पेशंट वाटेतच दम सोडला असणार किंवा एखाद्या लहान मुलाने वेळेत उपचार न मिळाल्यामुळे जीव सोडला असणार. Kavita Raut हे तर एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सावन कुमार यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नेमली आहे. आज ना उद्या त्याचा रिपोर्ट येईल, दोषींवर कारवाई होईल, ॲम्ब्युलन्सला दुरुस्तीचा खर्च मिळेल, रस्त्याची डागडुजी होईल, एखाद्या आमदार खासदार मदनला भेट देऊन जातील, सरकार नुकसान भरपाई म्हणून काही रक्कम देईल. पण त्यामुळे कविता परत येणार आहे का? एके ठिकाणी सरकारच्या अक्षम्य चुकांमुळे एका व्यक्तीचा नाहक जीव जातो, तिथेच दुसऱ्या ठिकाणी आपले नेते 5 स्टार सारख्या सोयी असलेल्या बस स्टँडचे उद्घाटन करत असतात. एकीकडे अगणित खड्डे पडलेले रस्ते जे कधीच दुरुस्त झाले नाहीत आणि भविष्यात कधी होणारही नाहीत, असं असताना दुसरीकडे पोटातलं पाणी देखील हलणार नाही असे गुळगुळीत रस्ते आमदार खासदार आपल्या मतदारसंघात बनवतात. किती हा विरोधाभास! कविताच्या मृत्यूनंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. प्रत्येक जण याचे खापर दुसऱ्यावर फोडण्याचा प्रयत्न करतोय. निर्लज्जपणाचा कळस म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या मते कविताला सकाळपासूनच प्रसूती वेदना सुरू झाल्या होत्या, पण तिने हॉस्पिटलला येण्यास नकार दिला. ती वेळेवर आली असती तर तिचा जीव वाचला असता. दोष आपल्यामध्ये असताना दुसऱ्यावर आरोप करून आपली कातडी वाचवायची कितीही किळसवाणी तरा. स्थानिक कार्यकर्ते म्हणतात की आम्ही कित्येक वर्ष याचा पाठपुरावा करतोय, पण सरकार ढिम्म आहे. आज महाराष्ट्र देशातील सर्वात प्रगत राज्यांपैकी एक राज्य म्हणून आपलं राज्य ओळखलं जातं. नंदुरबार सारखे असे अनेक जिल्हे आहेत जिथे कमी अधिक प्रमाणात हेच प्रश्न आहेत. समाजात असेही काही लोक आहेत जे वर्षानुवर्षे या परिस्थितीत इथल्या लोकांसाठी काम करत आहेत. Doctor Prakash Amte, doctor Abhay Bang, doctor Rani Bang, doctor Kolhe पती पत्नी असे अनेक जण अविरतपणे काम करत आहेत. जिथे सरकारी यंत्रणा पोचत नाही तिथे अनेक NGO आदिवासी दुर्गम पाड्यातील लोकांसाठी कोणताही गाजावाजा न करता सातत्याने काम करत आहेत. ग्रामीण भागात जिथे आरोग्य व्यवस्था तुटपुंजी असते तिथे ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविका यांना खूप महत्व आहे.
मैलोन मैल पायपीट करून या अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवक आपल्या परीने आपली सेवा देत असतात. गावातील स्वच्छता अभियान, शाळेतील बालक पोषण आहार योजना, गरोदर महिला लसीकरण, स्तनदा माता आहार योजना, कुपोषित बालक आहार योजना अशा अनेक सरकारी योजना राबवण्याची जबाबदारी या ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविकांवर असते. आपल्याकडे अंगणवाडी सेविकांचे चांगले जाळे आहे. कुठल्या भागात कोण गरोदर आहे, प्रसूती कधी होणार आहे याचा बरोबर अंदाज त्यांना असतो. पण कविताच्या वेळी मात्र कोणीही अंगणवाडी सेविका तिच्यापर्यंत पोहोचली नसावी. कदाचित त्या गावातील अंगणवाडी सेविका त्यावेळी संपावर गेली असेल, कारण गेले काही महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांनी सरकारविरुद्ध संपाचे हत्यार उपसले. कामाच्या बदल्यात समान आर्थिक मोबदला इतकीच त्यांची रास्त मागणी आहे. पण प्रशासन अजूनही त्यांच्या मागण्यांना केराची टोपलीच दाखवतंय. 2020 ते 2021 या काळात कोरोना नावाची दहशत सगळ्या जगावर पसरली होती. त्यावेळी आपली आरोग्य यंत्रणा किती कमकुवत आहे हे सत्य साऱ्या जगाने पाहिलं. पण सरकार यातून काय शिकलं? एकीकडे मृत्यूचं तांडव सुरू असताना दुसरीकडे बॉडी बॅग्सच्या खरेदीत नफ्याचं गणित मांडलं जात होतं. कोरोनाच्या काळात कोट्यावधी रुपये खर्च झाले, त्याचा अजूनही हिशोब लागला नाही आणि तो कधी लागणार देखील नाही. आज आपण जगामध्ये आर्थिक महासत्ता म्हणून पुढे येण्याचं स्वप्न पाहत आहोत, त्या देशाच्या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य व्यवस्थेसाठी साधारण 2.5 ते 3% इतकाच वाटा दिला जातो. आरोग्य व्यवस्थेबद्दल इतकी उदासीनता असेल तर मग जनतेच्या आरोग्याबद्दल बोलायलाच नको. 140 करोड लोकसंख्या असलेल्या देशात जिथे दर तासाला साधारण 3500 जीव जन्माला येतात आणि साधारण 1200 लोक मृत्यू पावतात, तिथे माणसाच्या जीवाचे मोल ते काय असणार? Kavita Raut या भ्रष्ट आरोग्य व्यवस्थेची बळी ठरली. महिला दिनाच्या निमित्ताने सरकारने सन 2024 साठीचे महिला धोरण नुकतेच जाहीर केलंय. महिला व बालविकास राज्यमंत्री अदिती तटकरे यांनी ही घोषणा केली. यामध्ये प्रामुख्याने महिलांचे आरोग्य, पोषण आहार, हिंसाचारास आळा घालणे अशा अष्टसूत्रीवर हे धोरण आधारित आहे. राज्य सरकारचे हे चौथे महिला धोरण आहे. यापूर्वी सन 2014 साली तिसरे महिला धोरण जाहीर झाले होते. त्यानंतर चौथे महिला धोरण जाहीर होण्यामध्ये तब्बल 10 वर्ष गेली. यावरूनच सरकारला महिलांविषयी किती कळकळ आहे याची कल्पना येते. आता अनेक लोक कविताच्या घरी भेटी देतील, आश्वासनं देतील, सहानुभूती दाखवतील, नुकसान भरपाईचा चेक देतील, पण तिच्या बाळाला पुन्हा आई मिळणार आहे का? मदनला त्याची बायको परत मिळणार आहे का? सरकारी आरोग्य व्यवस्थेचे फळ कविताच्या कुटुंबाला आयुष्यभर भोगावं लागणार आहे. अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.